नमस्कार मित्रांनो, टेक्निकल ज्ञान आणि नवीन अपडेटमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण आपल्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, आजपासून या लोकांना सुद्धा मिळणार आहे मोफत प्रवास. नवीन शासनाचा GR आला आहे. काय असणार मित्रांनो, चला तर बघूया आपल्या आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, या योजनेतील गरजू लोकांना मदत करण्यासाठी सरकारने ही कृती केली असून कोणाला मोफत प्रवास मिळेल ते सांगून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी राज्य परिवहन सेवेच्या बसमधून मोफत प्रवास करता येईल असे जाहीर केले आहे. मित्रांनो, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जनतेला मदत करण्याच्या प्रयत्नात राज्य प्रशासनाने केलेले तीन महत्त्वपूर्ण घोषणांपैकी एक म्हणून मोफत करण्याचा हा निर्णय जाहीर केला आहे. मित्रांनो, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जनतेला दिलासा देण्यासाठी राज्य प्रशासनाने केलेल्या तीन महत्त्वपूर्ण घोषणांपैकी एक म्हणजे ते मोफत करण्याचा निर्णय जाहीर केला आहे. कोणता एक निर्णय असा आहे की तो मोफत प्रवासासाठी लागू असणार आहे, त्याबद्दल आज आपण बघणार आहोत. मित्रांनो, या योजनेतील गोरगरिबांना मदत करण्यासाठी प्रशासनाने ही उपाययोजना केली आहे. या दरम्यान कोणाला मोफत वाहतूक मिळेल ते आपण पाहूया. गेल्या अनेक दिवसापासून सुरू असलेल्या सत्ता निर्मिती आणि गटबाजीच्या राजकीय नाट्यानंतर मुख्यमंत्र्यांनी घेतलेल्या असंख्य निर्णयापैकी हा एक महत्त्वाचा निर्णय आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ज्येष्ठांसाठी महत्त्वपूर्ण विधान केले. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जाहीर केले की यापुढे केवळ हेच नागरिक मोफत ST प्रवासासाठी किंवा सरकारी बसमधून मोफत वाहतुकीसाठी पात्र असतील. मित्रांनो, सर्वांना माहितीच आहे, अमृत ज्येष्ठ नागरिक म्हणजेच 75 वर्षावरील नागरिकांना maharashtra त 100% मोफत प्रवास असतोच. त्याचप्रमाणे आता राष्ट्रपिता महात्मा गांधी व्यसनमुक्ती सेवा पुरस्कार प्राप्त व्यक्तींना पण ST प्रवासात 100% मोफत प्रवास असतो. त्याचप्रमाणे अपंग गुणवंत कामगार पुरस्कार प्राप्त व्यक्ती व त्यांचे साथीदार यांना पण STत 100% मोफत प्रवास आहेच. तरी अजून एक अशी योजना आहे की त्या निमित्ताने 100% मोफत प्रवास करू शकतात, ती म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्कारने सन्मानित केले अशा व्यक्तींना ST महामंडळाच्या गाडीमध्ये 100% मोफत प्रवास आहे. त्याचप्रमाणे अधिकृत खेळाडूंना, जे खेळाडू स्टेट लेवल चॅम्पियन लेवलला आहेत त्यांना ST बसमध्ये 66% मोफत सवलत योजना मिळते. मित्रांनो, तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. धन्यवाद.